नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, बऱ्याच दिवसापासून खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या आणि ह्या व्हिडिओ करायला मला खूप उशीर झाला. तर ह्या व्हिडिओची खूप साऱ्या ताई बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा करत होत्या. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे दोन हजार रुपये वर्षाकाठी मिळतात, मग त्याला आपण किरकोळ खर्च म्हणू शकतो, त्याला आपण साधील खर्च म्हणतो, काही ठिकाणी त्याला परिवर्तन निधी देखील म्हणतात. तर बघा, मी साधील खर्च किंवा परिवर्तन निधी बिल अशा पद्धतीने माझं रेकॉर्ड मी तयार केलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु पूर्ण बघा. आणि ताईंनो, जे आपल्याला पैसे स्वरूपामध्ये आपल्याकडे जे पण पैसे स्वरूपाने येत असतील त्याचं रेकॉर्ड असणं कधीही चांगलं, कारण की कधीही आपलं ऑडिट झालं, आपल्याकडे एक दहा रुपया जरी आला तर त्याचं आपल्याकडे लिखाण असणं खूप महत्त्वाचं आहे, रायटिंगमध्ये आपल्याकडे ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ सांगत असते. मागच्या वर्षी देखील मी व्हिडिओ केलेला होता. आता आम्ही दोन हजार चोवीस पंचवीसचा व्हिडिओ करत आहे. आर्थिक वर्षाच्या प्रत्येक आर्थिक वर्षानुसार आपल्याला पैसे येतात आणि ते आर्थिक वर्षामध्येच आपल्याला खर्च करायचे असतात आणि जे पैसे आपल्याकडे येतात तर त्याचा तसा त्या पद्धतीने रेकॉर्ड देखील ठेवणं महत्त्वाचं आहे. तुम्ही इतर रेकॉर्डविषयी मी सांगणार नाही, परंतु जे पैसे आपल्याला येतात, मग तुमचा शिबी असतील, तुमचे साधील खर्चाचे असतील किंवा तुमचे साडीचे असतील, तर याचं रेकॉर्ड ठेवायला शिका. जर तुम्ही काही ताई ठेवत असतील तर फार उत्तम, आणि काही ताई जर ठेवलं नसेल तर ताईंनी व्हिडिओ बघा आणि लगेच करण्याचा प्रयत्न करा, अगदी काहीच कठीण नाही. मग आपल्या खूप साऱ्या ताईंचे प्रश्न पण आहेत की ताई त्याच्यामध्ये काय काय आपण खर्च करू शकतो, कुठलं कुठलं बिल घ्यायचं, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून सगळं सांगणार आहे, म्हणूनच व्हिडिओ मोठा होणार आहे. आणि ताईंनो, हा व्हिडिओ झाल्यानंतर म्हणजे उद्या किंवा परवा मी <clears throat> साडींचे देखील व्हिडिओ करणार आहे, परंतु तत्पूर्वी माझ्या नवीन ताईंची मागणी आहे की ताई आम्हाला अहवाल हा समजावून सांगा. तर ताईंनो, मी मासिक अहवाल देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम आपल्याला व्हाईट पेज घ्यायचे, तर व्हाईट पेज घेतल्यानंतर तर बघा सुरुवातीला आपल्याला यासाठी बिल बनवण्यासाठी व्हाईट पेज घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक फाईल घ्या, वीस ते पंचवीस रुपयापर्यंतची फाईल घ्या. ती फाईल आपल्याला कशीही चार ते पाच वर्ष ही चालते. आता माझ्याकडे गेल्या पाच वर्षापासून फाईल आहे, अजूनही खराब झाली नाही. व्यवस्थित फाईल बनवा आणि असे पेपर घ्यायचे. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर आपल्याला आधी गोषवारा आपल्याला वर्षानुसार आर्थिक वर्ष आपल्याला लिहून घ्यायचे. बघा, मी अंगणवाडी कोडपासून सुरुवात केली, माझ्या गावाचं नाव टाकले, पूर्ण कोड टाकला आणि फक्त दोनशे पंचवीस टाकला. आपण समजून घ्या, मध्ये पूर्ण कोड आहे परंतु काही गोष्टी या समजून घ्यायच्या असतात. तर आर्थिक वर्ष कुठलं आहे तर हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आर्थिक वर्ष हे आपलं आर्थिक वर्ष आपलं एप्रिलपासून सुरू होतं आणि मार्चला त्याची एंड होत असतो. तर आता आपले अजून जर म्हटलं तर हा महिना आणि पुढचा महिना म्हणजे आपले आर्थिक वर्ष हे संपण्यात आलं. जर तुम्ही अजूनही बिलं तयार केले नसतील तर तुमच्याकडे हा महिना आणि पुढचा महिना आहे, तर तुम्ही ह्या दोन महिन्यामध्ये जरी बिलं तयार केलीत आणि ती फाईल लावली तरी चालणार आहे. तर मग आपल्याकडे येणारा पैसा हा दोन हजार असतो आणि खर्च देखील आपल्याला दोन हजार करायचा असतो. आता त्याचा गोषवारा देखील मी ज्या पद्धतीने बिलं तयार केली त्या पद्धतीने मी गोषवारा माझ्या पद्धतीने केलेला आहे. आता ही माझी पद्धत आहे, तुम्ही याच्यापेक्षा बेटर करत असाल, परंतु माझ्या नवीन लागलेल्या ताईंना खूप उत्कंठा, त्यांना खूप अपेक्षा होती म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तर बघा मी जे माझे चार बिलं केले मी बघा एक दोन तीन आणि चारच बिलं केलेले आहेत मी. तर पैसे देखील मी ते टाकून दिले, तुम्ही बघू शकता, आणि त्याची टोटल इथं मारलेली आहे. तर हे आपलं झालं वरचं पेज. अशा पद्धतीने आपल्याला पहिलं पेज तयार करायचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे माझं आलं दुसरं पेज. तर बघा मी ह्या पद्धतीने करते परिवर्तन निधी बिल नंबर एक. तुम्ही बघू शकता मी कोरा पेज घेते आणि त्याच्यावर बिल चिपकवते. आपण देखील याच पद्धतीने करा. माझ्या जुन्या लागलेल्या एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या लागलेल्या ताई, त्याच्यानंतर दोन हजारला लाग नंतरच्या लागलेल्या ताई खूप उत्तमरित्या त्यांचे जुने पण रेकॉर्ड मी पाहिलेले आहेत, खूप छान ठेवतात. खूप सारे प्रत्येक गोष्टींची सवय माझ्या जुन्या ताईंना आहे आणि माझ्या नवीन लागलेल्या ताईंनी देखील तीच सवय जोपासावी असं मला वाटतं, कारण की भविष्यामध्ये कधीही कुठलं रेकॉर्ड मागितलं खास करून पैशाच्या संदर्भात तर ते आपल्याकडे जर असेल तर नक्कीच आपण त्याचा लगेच समोरच्याला आपण देऊ शकतो. आणि व्यवस्थित कपाटामध्ये फायली लावत चला, व्यवस्थित ठेवत चला. जुनं रेकॉर्ड असं बांधून व्यवस्थित ठेवायचं, वर्षानुसार रजिस्टर देखील ठेवायची आणि फायली देखील व्यवस्थित मेंटेन करायची. तर बघा परिवर्तन निधी बिल नंबर एक. तर आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लागतो तो झेरॉक्स, स्टेशनरी आणि रजिस्टर. मग ते तुम्हाला माता बैठक असेल, सी बीचं असेल, म्हणजे आपण छोट्या छोट्या कामासाठी जे रजिस्टर घेतो, म्हणजे मी ते दुसरे रजिस्टर जर तुम्ही घेत असाल पंजी नंबर तीन, पंजी नंबर दोन, पंजी नंबर चार, तर याच्यासाठी देखील आपण हा पैसा खर्च करू शकतो. आणि आपल्याला वर्षभरामध्ये जेवढं झेरॉक्स लागतं, वर्षभरामध्ये जेवढं आपल्याला स्टेशनरी घ्यावी लागते, त्यानंतर आपल्याला छोटी रजिस्टर घ्यावी लागतात. तर अशा पद्धतीने माझं पहिलं बिल तयार झालेलं आहे. आठशे तीस रुपये ते मी झेरॉक्स केलेला आहे. आणि आपण जिथं झेरॉक्स करतो तालुका प्लेस प्लेसवर किंवा तुमच्या गावात जर मोठं गाव असेल <clears throat> तिथं जर झेरॉक्सवाल्याचं <clears throat> जर बिल असेल तयार असेल या पद्धतीने तर तुम्ही ते देखील करू शकता. आणि या पद्धतीने आपल्याला आपला शिक्का बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता माझा स्वतःच्या नावाचा शिक्का आहे. बघा माझ्या स्वतःच्या नावाचा शिक्का मी बनवलेला आहे, खूप साऱ्या ताईंनी बनवलेला आहे.
तर शिक्क्याचा उपयोग आपण बिलासाठी करू शकता. आणि जर तुमच्याकडे शिक्का नसेल, पुढचा प्रश्न येणारच आहे मला माहिती, शिक्का जर नसेल तर तुम्ही नाव टाकायचं आहे, कोड नंबर टाकायचे, गावाचं नाव टाकायचे आणि अंगणवाडी सेविका करून वर सही देखील तुम्ही केलं तरी चालेल. परंतु आता तुम्ही असं बिल बनवून घ्या आणि याच्यानंतर मात्र ताईंनो शिक्का बनवायला टाकून घ्या. मग शिक्का बनवताना काय टाकायचं बघा, शिक्का बनवताना अंगणवाडी सेविका त्यांना टाकायला लावायचं वर, त्याच्यानंतर आपलं नाव टाकायचं. बघा तुम्ही बघू शकता माझं अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर पुष्पावती चंद्रकांत मोरे टाकलेला आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला कोड नंबर टाकायचा आहे आणि कोड नंबरच्या खाली आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे. आता आम्ही बनवलेला शिक्का हा जुन्या कोड नंबरचा होता, त्याच्यामुळे आम्हाला तिथे लिहून घ्यावं लागतं. आमचं <clears throat> code नंबरमध्ये आता एक आकड्याचा बदल झालेला आहे. तर तसं आता तुम्ही जर बनवणार तर आताचे मिळालेले कोड हे नवीन आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीने आपला शिक्का बनवून घ्या आणि सही करून अशा पद्धतीने मग तुम्ही ते आपल्या एम पी आरला देत असताना देखील शिक्क्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपण इंधन बिल देतो किंवा तुमचं बचत गटाचं बिल असेल तर सगळ्यासाठी तुम्हाला शिक्क्याचा उपयोग हा नक्कीच होऊ शकतो. अशा पद्धतीने हे एक नंबरचं बिल झालं. त्याच्यानंतर दोन नंबरचं बिल येतं माझं. दोन नंबरचं बिल सगळ्यात महत्त्वाचं, जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण अंगणवाडी केंद्रामध्ये झाडू घेतो, खराटा घेतो, <clears throat> त्याच्यानंतर आपण फिनाईल देखील आपल्या अंगणवाडीला लागतं, रांगोळी लागते, हँडवॉश लागतात. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये माठ घेतला असेल ह्या वर्षी, माठ घेऊ शकता, माठाचं देखील बिल टाकू शकता. म्हणजे त्यांच्याकडनं लिहून घ्यायचं. काही गोष्टी आता आपल्याला करून घ्यायच्या. आता माझं प्रिंटेड पण बिल असतं, आता मी गावातल्या दुकानातनं खरेदी केलेली, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ज्या पद्धतीने बघा तुम्ही बघू शकता रामदेव प्रोव्हिजन विडोदे, ज्या पद्धतीने त्यांनी दिले त्या पद्धतीने मी माझं बिल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण अशा पद्धतीने आता हे माझं दोन नंबरचं बिल झालं की जे आपल्याला लागतं आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये साबण देखील लागतात, भांडी घासण्याचे साबण देखील लागतात, रांगोळी लागते. अजून जर आपल्याला काही दुसरा खर्च लागला असेल तो देखील आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. त्याच्यानंतर तुमच्या अंगणवाडी केंद्राच्या रंगरंगोटी करण्यासाठी जर तुम्ही काही कलर वगैरे मागवले असतील ते देखील तुम्ही याच्यामध्ये करू शकता. म्हणजे अंगणवाडी केंद्रासाठी जे किरकोळ खर्च आपण करतो वर्षभरासाठी साधारणतः त्या साऱ्यांचं बिल आपण करू शकतो. त्याच्यामुळे किराण्यामध्ये आपल्याला जर आलं तर किराणा दुकानावर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला झाडू, खराटा, रांगोळी तर अशा पद्धतीने आपल्याला मिळू शकतं. बघा मी त्यांच्याकडनं अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे आणि असा सही शिक्का घेतलेला आहे. तर हे माझं दोन नंबरचं बिल झालं. आता तीन नंबरचं बिल. आता तुमच्या खूप समस्या प्रश्न असतात. आता परिवर्तन निधी बिल नंबर तीन. तर बघा माझ्या अंगणवाडी केंद्राचं कुलूप हे खराब झालेलं होतं, तर मी ह्यावर्षी कुलूप घेतलं, तर ते कुलूप देखील मी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी तारखेसहित मी कुल कुलूपचं बिल माझ्याकडे आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हे देखील आपण करू शकतो. बघा, मी नऊ अकरा दोन हजार चोवीसला कुलूप घेतलं, म्हणजे आपल्याला आता हे बिल आपले कुठून येतील, एक एप्रिल दोन हजार चोवीस तर एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या कालावधीतलं कुठल्याही तारखेचं बिल हे तुम्ही साधील खर्चाला लावू शकतात. त्याच्यामुळे मी मध्ये मध्ये तुम्हाला काही सांगत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत चला आणि पैशांचं रेकॉर्ड आहे त्याच्यामुळे हे आवर्जून व्यवस्थित करा. तर त्याच्यामुळे माझं हे बिल देखील माझं बिल नंबर तीन तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये याच्यासाठी मी किरकोळ खर्चामध्ये हे बिल मी टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर माझं शेवटचं जे बिल येतं ते म्हणजे फोटोचं बिल. तर आता सगळ्यांनी लक्षात घ्या की आपण जे फोटो देतो बाल म्हणजे बेबी केअर किट वाटप करतो तर त्याचे देखील आपण फोटो घेत असतो. काही आपण पोषण अभियानाचे कार्यक्रम घेतो त्यामध्ये आपण फोटो घेत असतो. त्याच्यानंतर आपण जंतनाशक राबवला त्याचा फोटो घेतला असेल किंवा ई सी सी डेचा तुम्ही फोटो घेत असाल कुठलाही, फक्त सी बीचा फोटो सोडून, कारण सी बीसाठी आपल्याला स्पेशल दोन कार्यक्रमांना पाचशे रुपये येतात, त्याच्यामध्ये तो खर्च करायचा असतो, त्याच्यामुळे सी बी कार्यक्रमाच्या फोटोंचं बिल याच्यात लावायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. तर दुसरे आपण पोषण अभियान महिन्याभराचं पोषण असतो ते राबवत असतो. त्याच्यानंतर आपण छोटे मोठे कार्यक्रम अंगणवाडी केंद्रात घेतले, आता पालक मेळावे घेतले जात आहेत, खूप सारे कार्यक्रम आपण अंगणवाडी स्तरावर घेतो. आपण एखादी स्पर्धा घेतली किंवा आपण आता संगीतचा कार्यक्रम घेतला किंवा अजून दुसरे काही कार्यक्रम किंवा तुम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम आता जानेवारी महिन्यामध्ये खूप साऱ्या ताईंनी घेतला, ॲक्च्युअली मी घेतला आणि आमचा आता फेब्रुवारी महिन्यामध्ये आमचं ठरलेलं आहे. खूप साऱ्या अडचणी असल्यामुळे, कामाचा व्याप असल्यामुळे आमच्या बीटमध्ये कोणीच घेतला नाही, परंतु आम्ही आता सामूहिक बीट स्तरावर म्हणजे आम्ही अंगणवाडीच्याच याच्याने आम्ही यावेळेस हळदी कुंकूचा कार्यक्रम घेणार आहोत. तर याचा देखील तुम्ही फोटो याच्यामध्ये ठेवू शकता. तर असे छोटे छोटे कार्यक्रमांचे फोटोचं बिल आपण याच्यामध्ये लावू शकतो. अशा पद्धतीने मी जे चार बिल बनवले तर चार बिल म्हणजे माझे दोन हजार रुपयाची मी बेरीज केली आणि प्रत्येक बिलाच्या खाली आपल्याला आपला शिक्का हा नक्कीच घ्यायचा आहे आणि शिक्का टाकायचाच आहे आणि त्याच्यावर सही करायची आहे. तर अशा पद्धतीने माझ्या सर्व सेविका ताईंना विनंती असेल की ताईंनो आपलं कुठलंही रेकॉर्ड बनवत असताना अगदी घाई करू नका, काळजीपूर्वक कुठलंही रेकॉर्ड बनवा आणि खाडाखोड अजिबात करू नका, कारण की पैशांच्या मामल्यामध्ये तर बिलावर तर अजिबात खाडाखोड करायची नाही. म्हणून घाई न करता व्यवस्थित तुमचं जर बिल आतापर्यंत तयार नसेल तर तुमच्याकडे या फेब्रुवारी, कारण आज दोन तारीख आहे, मी दोन फेब्रुवारीला व्हिडिओ केला, त्याच्यामुळे तुमच्याकडे पूर्ण फेब्रुवारी महिना आणि पूर्ण मार्च महिना आहे. एकतीस मार्च पर्यंत तुम्ही कुठलंही या प्रकारचं बिल जर तुम्ही उपलब्ध केलं, वस्तू घेतल्या तर त्याचं बिल तुम्ही आता एकदम तुम्ही दोन महिन्याचं जरी बिल पूर्ण वर्षभरासाठी जोडलं तरी देखील चालणार आहे, त्याच्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका, परंतु मात्र रेकॉर्ड नक्कीच बनवा. अशाच पद्धतीने सीबीची देखील फाईल बनवायची, अशाच पद्धतीने सेविका मदतनीस यांच्या साडीची देखील फाईल बनवायची आहे.
तर जे मी स्वतः करते तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि अशा पद्धतीने आपल्याला फाईली ह्या बनवून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता आता मी म्हणजे चार बिल जे होते तर ते बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा गोषवारा मी अशा पद्धतीने सुरुवातीला टाकला. आर्थिक वर्ष देखील मी इथं लिहून दिलं. तर तुम्ही बघू शकता बघा एप्रिल दोन हजार चोवीस तर मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस असं हे साधील खर्चाचं आर्थिक वर्ष आहे. साधील खर्च पण म्हणतात, परिवर्तन निधी देखील म्हणतो आणि आपण काही जण त्याला किरकोळ खर्च देखील म्हणतात. अशा तीन पद्धतीने आहे, पण रेकॉर्ड करत असताना मात्र हीच नावं ठेवा आणि अशाच पद्धतीने फाईल बनवा. आता माझं जवळजवळ दोन हजार सोळा पासून आपल्याला साधील खर्च मिळत आहे. माझ्या माहितीस्तव मी दोन हजार अकराला लागली तर मला सोळा पासूनचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे आणि आजपर्यंत मी रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करते. मध्ये काही आपल्याला संप वगैरे काही अडचणी आल्या तरी देखील आपलं ते रेकॉर्ड जर अपूर्ण असेल ते देखील आपण पूर्ण करून घ्यावं. अशा पद्धतीने वर्षाकाठी एकदाच आपल्याला पाच ते सहा कोरे पेज घ्यायचे आहेत आणि प्रत्येक वर्षाची एक एक फाईलला म्हणजे फाईलमध्ये आपल्याला हे करून वर्षवाईज आर्थिक वर्षवाईज आपल्याला साधील खर्चाचा आपल्याला लिहून घ्यायचं. तसंच सेम साडींचं देखील करायचं आहे. तुमची इच्छा असेल तर साडी खर्चाचं देखील व्हिडिओ मी आधी केलेला आहे, परंतु तुमची डिमांड असेल तर तो देखील व्हिडिओ करू शकते. त्याच्यानंतर तुम्ही सीबीचं म्हटलं तर त्याचा देखील व्हिडिओ करू शकते. आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक अहवाल हा खूप महत्त्वाचा आहे. माझ्या नवीन ताईंची डिमांड आली आहे आणि खास करून वसीमा ताईंनी देखील त्याच्यासाठी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच मी हा व्हिडिओ करणार आहे. तर ताईंनो आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.